नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod, Ajay Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. Pashsawardhan विभाग महाराष्ट्र शासन दोन हजार पंचवीस नाविन्यपूर्ण योजनेची यादी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होती. ती यादी शासनाने आज जाहीर केलेली आहे. त्या यादीमध्ये आपलं नाव आहे का, असेल तर पुढची प्रोसेस काय करायची, यादी कुठे पाहायची, याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सांगणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही जी यादी दाखवतोय मी तुम्हाला आज, ही यादी बीड जिल्ह्यातील आहे. या यादीमध्ये भरपूर अर्जदार पात्र आहेत. या अर्जदाराने आपली पुढची प्रोसेस काय करायची त्यासाठी आपण जवळच्या पंचायत समितीमध्ये जाऊन Pashsawardhan विभागामध्ये याची विचारपूस करायची आहे. आणि ज्या अर्जदाराला यादी पाहायची आहे त्या अर्जदाराने पण आपल्या जवळच्या पंचायत समितीमध्ये जायचं आहे आणि यादीविषयी माहिती विचारायची आहे. यादी प्रदर्शित झाली आहे का किंवा झाली नाही, झाली असेल तर पात्र यादीमध्ये आपले नाव आहे का, याची संपूर्ण माहिती आपल्या पंचायत समितीमध्ये जाऊनच पाहायची आहे. या यादीची लिंक ऑनलाईन कुठल्याही प्रकारे नाही, त्यासाठी आपल्याला पंचायत समितीमध्येही जावं लागणार आहे. धन्यवाद.